मित्र हो, आपण बघत आहोत या ठिकाणी आता हे केळीचं एक प्लांट आहे. याला अशा प्रकारे अळीने हे पाने खाल्लेले आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. हे बघा मित्र हो, हे अळीने खाल्लेली पानं आहेत असा अंदाज आहे, अळीचंच आहे हे. आणि या ठिकाणी हा जो पोगा आहे वरती, तो पोग्याच्या ठिकाणी सुद्धा विष्ठा पडलेली असल्यामुळे जसं मका वगैरे इतर पिकांवर पोग्यात अळ्या पडतात आणि पाने खाल्लेली असतात, त्याचप्रमाणे ह्या केळीच्या झाडावर सुद्धा हे बघा याप्रमाणे इथं ही विष्ठा पडलेली असून या ठिकाणी आपण पाहत आहोत. तर हे बघा, हे पान खाल्लेलं मित्र, हे बघा. आता याच्यावर आपल्याला काय उपाययोजना असू शकतात किंवा काय कसं आपण बघूया.
याच्यावर जैविक नीम तेल 5 मिली, जैविक नियंत्रण जर करायचं म्हटलं तर याच्यावर नीम तेल 5 मिली घ्यायचं, त्याच्यावर 1 लिटर पाणी आणि याच्यात थोडासा लिक्विड सोप आपल्याला टाकायचं आहे आणि त्याचं फवारणी करायची आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे याच्यावर रासायनिक नियंत्रण, त्याच्यात क्लोरोपायरीफॉस, लॅम्बडा, सायलोथ्रिन कीटकनाशक वापरायचं. 1 लिटर पाण्यात 1 मिली याच्यात घ्यायचे आणि ते आपल्याला फवारणी करायची आहे.